एक न्यूज पाऊल महाराष्ट्रासाठी रमजान महिन्यानिमित्त मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन आमदार श्वेता महाले यांनी भ्रमणध्वनीवरून दिल्या रमजानच्या शुभेच्छा मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असून त्यानिमित्त मुस्लिम बांधवांकडून रोजा उपवास ठेवण्यात येतो उपवास सोडवण्यासाठी माजी नगरसेवक सुदर्शन खरात यांनी इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते या इफ्तार पार्टीमध्ये सातशे ते आठशे मुस्लिम महिला पुरुषांनी सहभाग घेतला होता यावेळी आमदार श्वेता महाले पाटील यांनी भ्रमणध्वनीवरून मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या यावेळी पंडितराव देशमुख शेख अनिस यांच्यासह मुस्लिम बांधव उपस्थित होते या ठिकाणी न येण्याचं कारण म्हणजे त्यांना महत्त्वाच्या बैठकीसाठी मुंबई येथे वरिष्ठांनी बोलवला असता त्या ठिकाणी त्यांना अर्जंट मीटिंगसाठी जावं लागले त्यामुळे ते या ठिकाणी उपस्थित आपल्यामध्ये

मुझे खुद आके वहां पे आपको रमजान के पवित्र महीने के शुभकामना देने की दुखद घटना घटी है और उस घटना के तहत कुछ भी सेलिब्रेशन हम कर नहीं रहे हैं इसलिए मैं थोड़ा बाहर आई हूं मैं फिर से आज सुदर्शन जी खर ने जो आयोजन किया है उस आयोजन में आए हुए सभी मुस्लिम भाइयों का बहनों का तहे दिल से स्वागत करती हूँ त्यौहार की बहुत बहुत शुभकामनाएं देती हूँ अल्लाह ताला हिंदू मुस्लिम भाइयों में जो एक अच्छा वातावरण है शहर में वो अल्लाह हाँ में सभी भाइयों की तबियत अच्छी रहे और आने वाले दिन में आप था। सभी का इस्तेमाल करके यहाँ पे दर्शन जी को बहुत बहुत धन्यवाद देती हूँ स्वतः मुंबई मध्ये जाऊन याची दखल घेऊन हा रोड परत सँक्शन करून आणला सर्वांना विनंती करतो की जोरदार आपण काय हो। त्याचप्रमाणे आज शहरामध्ये जवळपास दोनशे कोटी रुपयाच्या वर विकास कामे चालू आहेत मग मुस्लिम समाजाकरता शादीखाणा असेल नंतर माळी समाजाकरता अभ्यासिका असेल जैन समाजाकरता सभागृह असेल धनगर समाज असेल कोळी समाज असेल जैन समाज असेल रोड नाली तर आता मला असं वाटतं पंडित दादा रोड नाली तर खूप आपल्या मतदार संघासाठी खूप छोटा विषय झालेला आहे रोड नाली तर मला एवढंच म्हणायचं आहे मागील राजकीय व्यासपीठ नाहीये पण काही गोष्टी एक दोन गोष्टी महत्वाच्या बोला अशा वाटतात ज्या म्हणत असतात ते बोललं पाहिजे तुम्ही आपला परिवार आहात आपले लोक आहेत म्हणून बोललं पाहिजे मागील दहा वर्षात या चिखली विधानसभा मतदार संघाच्या नेत्यांनी मागच्या दहा वर्षात ज्यादा नाही बोलते वे मी बात सुनाना चाहूंगा हमारी बहन माननीय आमदार श्रोता थे माले पाटिल आमदार होने के पहले इन्होंने पूरे चिकली शहर के अंदर ऐसा कोई मुस्लिम माँ बहन का घर नहीं है जिसके घर में आवाज दी कि मैं रोजा अफ्तारी करना चाहती हूँ और मेरी मुस्लिम माँ बहन ने खाना खाने की दावत लेना और खाना खाने के लिए आना जिले के अंदर नहीं महाराष्ट्र के अंदर भूतो न भविष्य एक हमारी बहन ने आमदार होने के पहले ये चिकली शहर के अंदर एक इतिहास है एक हिंदू मुस्लिम की एकता की निशानी दी और हर मुस्लिम के घर में रोजाफ्तारी की दावत दी और जब हमारी बहन ने आवाज दी मुस्लिम महिलाओं को हमारी माँ बहन को तो मुझे नहीं लगता पहले तो मुस्लिम सुदर्शन जगातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा